वर्ग 12वा, विषय अर्थशास्त्र, प्रकरण 9वे, भारतातील नाणे बाजार आणि भांडवल बाजार स्वाध्याय. प्रश्न पहिला, खालील विधाने पूर्ण करा. 1. विकास वित्तीय संस्था स्थापना करण्यात आल्या कारण त्या. तर याचं उत्तर आहे कारण त्या कृषी आणि मुख्य क्षेत्राचा विकास वाढण्यासाठी मदत करतात. 2. नाणे बाजारातील निधीच्या कमतरतेचे कारण हे आहे. तर कारण आहे अपुरी बचत. 3. वैयक्तिक गुंतवणूकदारांची भांडवल बाजारावरील विश्वासार्हता कमी झाली कारण वित्तीय घोटाळे हे आहे. 4. वित्तीय व्यवस्थेत व्यापारी बँका मध्यस्थ म्हणून काम करतात कारण बचती गतिमान करणे आणि उत्पादक गुंतवणुकीसाठी वाटप करणे. प्रश्न दुसरा, सहसंबंध पूर्ण करा. नाणे बाजार अल्पकालीन निधी तर भांडवल बाजार दीर्घकालीन निधी. RBI मध्यवर्ती बँक तर भारतीय स्टेट बँक व्यापारी बँक. सहकारी बँक स्थानिक बँकर्स तर असंघटित क्षेत्र संघटित क्षेत्र. 4. प्राथमिक बाजार नवीन रोखे, दुय्यम बाजार जुने रोखे. प्रश्न तिसरा, खालील पर्यायामध्ये विसंगत शब्द ओळखा. 1. बँक खात्याचा प्रकार बचत खाते, डीमॅट खाते, आवर्त ठेव खाते, चालू खाते. तर यामध्ये डीमॅट खाते. 2. दुसऱ्यामध्ये आहे म्युच्युअल फंड. 3. यामध्ये आहे भूमी. 4. चारमध्ये आहे परकीय विनिमय दर. प्रश्न चौथा, विधाने आणि तर्क प्रश्न. तर खालील पर्यायामध्ये योग्य पर्याय निवडायचा आहे. विधान आहे 1. अ. नाणे बाजारामुळे रोख रकमेचा वापर काटकसरीने होतो. तर्कविधान, नाणे बाजार पैशाचे जवळचे पर्याय असलेल्या वित्तीय साधनांशी संबंधित आहे. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, दोन्ही विधाने अ आणि ब सत्य असून ब हे विधान अ विधानाचे बरोबर स्पष्टीकरण करते. 2. विधान अ, प्रादेशिक स्टॉक एक्सचेंजमध्ये व्यापाराच्या प्रमाणात घट झालेली आहे. तर्कविधान ब, गुंतवणूकदार बॉम्बे भाग बाजार, नॅशनल भाग बाजार यासारख्या मुख्य भाग बाजारामध्ये रोख्यांमध्ये गुंतवणूक करण्यास प्राधान्य देतात. तर याचं योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक 3, दोन्ही विधाने सत्य असून ब विधाने अ विधानाचे स्पष्टीकरण करते.
विधान 3 अ, नाणे बाजारातील असंघटित क्षेत्रात पारदर्शकतेचा अभाव आहे. तर्कविधान ब, असंघटित क्षेत्रातील प्रक्रिया प्रामुख्याने ग्रामीण भागाशी निगडीत आहे. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चौथे, दोन्ही विधाने सत्य असून ब विधान हे विधान अ चे योग्य स्पष्टीकरण नाही. विधान क्रमांक 4, विधान अ, व्यापारी बँकेअंतर्गत परकीय विनिमय व्यवस्थापन व नियंत्रण केले जाते. तर्कविधान, भारतीय रिझर्व्ह बँकेला अधिकृत विनिमय दर कायम ठेवणे आणि त्याची स्थिरता टिकवावी लागते. तर याचा योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक 2, विधान अ असत्य आहे पण तर्कविधान ब सत्य आहे. प्रश्न पाचवा, खालील उदाहरणांच्या आधारे संकल्पना ओळखून ती स्पष्ट करा. 1. रघुचे वडील त्यांचे पैसे नियमितपणे भाग आणि बंधपत्रामध्ये गुंतवितात. संकल्पना भांडवली बाजार. स्पष्टीकरण, भांडवली बाजार हा दीर्घकालीन निधी उभारण्यासाठीचा बाजार असून येथे भाग आणि बंधपत्रे यासारख्या दीर्घकालीन साधनांचा व्यापार होतो. गुंतवणूकदारांना दीर्घकालीन उत्पन्न मिळते. 2. सारा व तिच्या मैत्रिणींचा मासिक वर्गणीवर चालणारा चिठ्ठी निधी. संकल्पना चिट फंड किंवा बचत निधी. स्पष्टीकरण, चिट फंड हा बचत व कर्ज पुरवण्याचा एक प्रकार असून सभासद ठराविक हप्ता भरतात आणि ठराविक कालावधीनंतर चिठ्ठी काढून निवडलेल्या व्यक्तीला एकत्रित रक्कम दिली जाते. 3. टीनाने 50,000 एक वर्षासाठी बँकेत ठेवली. उत्तर मुदत ठेव. स्पष्टीकरण, मुदत ठेव म्हणजे ठराविक कालावधीसाठी बँकेत ठेवलेली एक रकमी रक्कम, ज्यावर ठराविक व्याजदराने उत्पन्न मिळते. मुदत संपल्यावर मूळ रक्कम व व्याज परत दिले जाते. 4. अबक बँक ग्राहकांना डीमॅट, सुरक्षित ठेव कप्पे, इंटरनेट बँकिंग इत्यादी सुविधा देते. संकल्पना वाणिज्य बँकेच्या सेवा. स्पष्टीकरण, वाणिज्य बँका ग्राहकांना कर्ज व ठेव याशिवाय डीमॅट खाते, लॉकर सुविधा, ऑनलाईन बँकिंग, परकीय चलन व्यवहार यासारख्या आधुनिक बँकिंग सुविधा पुरवतात. प्रश्न सहावा, फरक स्पष्ट करा. 1. नाणे बाजार आणि भांडवल बाजार. नाणे बाजार अल्पकालीन, तात्काळ तरलता उपलब्ध करणे. ट्रेझरी बिल, कमर्शियल पेपर, ठेव प्रमाणपत्र. रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया, उदाहरणार्थ रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया.
तर भांडवली बाजार म्हणजेच दीर्घकालीन स्थायी भांडवल उभारणीसाठी शेअर्स, डिबेंचरी, सरकारी रोखे यासाठी असे कार्य. उदाहरणार्थ सेबी व इतर संस्था. 2. मागणी ठेवी आणि मुदत ठेवी. उत्तर, मागणी ठेवी तर पैसे कधीही काढता येतात. व्याजदर याचा कमी असतो किंवा नसतोच. उदाहरणार्थ बचत खाते, चालू खाते. दुसरं आहे मुदत ठेवी. पैसे ठराविक कालावधीनंतरच काढता येतात आणि व्याजदर जास्त मिळतो. उदाहरणार्थ आवर्त ठेव, निश्चित ठेव. 3. नाणे बाजारातील संघटित क्षेत्र आणि असंघटित क्षेत्र. संघटित क्षेत्र कायद्याच्या चौकटीत चालणारे संघटित क्षेत्र रिझर्व्ह बँक व शासन यांच्या नियंत्रणाखाली असते. उदाहरणार्थ वाणिज्य बँका, सहकारी बँका, वित्तीय संस्था. तर असंघटित क्षेत्र याच्यावर नियंत्रण कायद्याबाहेर चालणारे, कोणतेही औपचारिक नियंत्रण नाही. उदाहरणार्थ सावकार, महाजन, बेकायदेशीर चिट फंड. प्रश्न सातवा, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. 1. भारतातील नाणे बाजारासमोरील समस्या स्पष्ट करा. उत्तर, भारताचा नाणे बाजार हा तुलनेने कमी विकसित आहे. त्यास पुढील समस्या आहेत. 1. असंघटित क्षेत्राचा मोठा वाटा. सावकार, महाजन यांचा प्रचंड प्रभाव असल्याने औपचारिक बँकिंगचा वापर कमी होतो. 2. साधनांची मर्यादा. ट्रेझरी बिल, कमर्शियल पेपर इत्यादी साधनांचा वापर मर्यादित. 3. भौगोलिक असमतोल. ग्रामीण भागात नाणेबाजाराची सुविधा कमी उपलब्ध. 4. तरलतेचा अभाव. अल्पकालीन कर्जसुविधा पुरवणाऱ्या संस्थांची संख्या कमी. 5. सहकार्याचा अभाव. रिझर्व्ह बँक, वाणिज्य बँका आणि इतर संस्थांमध्ये समन्वयाचा अभाव. 6. आर्थिक साक्षरतेचा अभाव. लहान व मध्यम गुंतवणूकदारांना नाणे बाजाराची माहिती कमी. 2. व्यापारी बँकांची कार्ये स्पष्ट करा. उत्तर, प्राथमिक कार्य. 1. ठेवी स्वीकृती. बचत खाते, चालू खाते, मुदत ठेवी स्वीकारणे. 2. कर्ज पुरवठा. रोकड क्रेडिट, हप्ता कर्ज, गहाण कर्ज. 3. हुंडी व बिलांचे चलनीकरण. व्यापाऱ्यांना बिल वसुली सुविधा. ब. दुय्यम कार्य. 4. एजन्सी कार्य. ग्राहकांच्या वतीने बिल भरणे, पगार वितरण. 5. सामान्य सुविधा. डीमॅट खाते, internet banking, mobile banking, locker सुविधा.
3. भारतातील भांडवल बाजाराची भूमिका स्पष्ट करा. उत्तर. भांडवल उभारणी, उद्योग विकासासाठी, व्यवसायासाठी दीर्घकालीन भांडवल उपलब्ध करणे. गुंतवणुकीस चालना, लहान मोठ्या गुंतवणूकदारांना गुंतवणुकीचे पर्याय देणे. औद्योगिक विकास, नवीन प्रकल्पांना भांडवल पुरवून औद्योगिकीकरणाला चालना. नवीन साधनांचा विकास, shares, debentures, mutual fund, ETF सारखी साधने उपलब्ध करणे. आंतरराष्ट्रीय गुंतवणूक आकर्षण, विदेशी गुंतवणूकदारांना आकर्षित करून अर्थव्यवस्थेत पैसा आणणे. बचतींचे उत्पादक उपयोगात रूपांतर, निष्क्रिय बचत उद्योगात गुंतवणे. 4. भारतातील भांडवल बाजारासमोरील समस्या स्पष्ट करा. उत्तर. गुंतवणूकदारांचा कमी सहभाग, आर्थिक साक्षरतेचा अभावामुळे लोक थेट बाजारात गुंतवत नाहीत. अस्थिरता, राजकीय व आर्थिक बदलामुळे बाजारातील चढउतार. फसवणुकीचे प्रकार, बनावट कंपन्या, पंप अँड डंप सारखे व्यवहार. नियमनातील त्रुटी, सेबीचे नियंत्रण असूनही अंमलबजावणी समस्या. ग्रामीण भागात मर्यादित पोहोच, शहरापुरते व्यवहार केंद्रित. तंत्रज्ञानातील अंतर, डिजिटल सुविधांचा ग्रामीण भागात अभाव. प्रश्न आठवा, सविस्तर उत्तरे लिहा. 1. भारतातील नाणे बाजाराची भूमिका स्पष्ट करा. उत्तर. भारताच्या अर्थव्यवस्थेत नाणे बाजार हा अल्पकालीन निधीचे उभारणी व गुंतवणुकीचे महत्त्वाचे केंद्र आहे. हा बाजार मुख्यतः एका वर्षापर्यंतच्या मुदतीसाठी कर्ज व गुंतवणूक साधनावर व्यवहार करतो. भूमिका. अल्पकालीन निधी उपलब्ध करणे. व्यापारी, उद्योग, बँका आणि सरकार यांच्या तात्पुरत्या आर्थिक गरजा भागवण्यासाठी नाणेबाजार हा सर्वात जलद निधीचा स्रोत आहे. तरलतेची देखरेख. बँकांना त्यांच्या ठेवीदारांच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी व वित्तीय संस्थांना तातडीच्या देयकांसाठी आवश्यक तरलता मिळते. केंद्रीय बँकेच्या चलनविषयक धोरणांची अंमलबजावणी. Reserve Bank repo rate, reverse repo rate, open market operations यांसारख्या साधनांद्वारे नाणेबाजारात हस्तक्षेप करून महागाई आणि मंदीवर नियंत्रण ठेवते. बचतींचा उत्पादक वापर. निष्क्रिय पैसा विविध मनी मार्केट साधनांत, कमर्शियल पेपर, उदाहरणार्थ treasury bill, commercial paper, certificate of deposit गुंतवून अर्थचक्र गतिमान ठेवले जाते. आर्थिक स्थैर्य. पैशाचा पुरवठा आणि मागणी संतुलित ठेवून वित्तीय अस्थिरता, मंदी किंवा महागाई यासारख्या समस्या कमी होतात. भांडवल बाजाराला पूरक. अल्पकालीन निधीची गरज पूर्ण झाल्याने दीर्घकालीन गुंतवणुकीसाठी भांडवल उपलब्ध होते.
सरकारस निधी पुरवठा. सरकारास निधी पुरवठा. सरकारला तात्पुरत्या आर्थिक तुटीवर मात करण्यासाठी ट्रेझरी बिल व इतर साधनांद्वारे निधी उभारण्याची संधी मिळते. बँकिंग व्यवस्थेला सहाय्य. नाणे बाजारातून बँकांना अल्पकालीन कर्ज घेऊन कर्ज वितरण सुरू ठेवणे शक्य होते. 2. रिझर्व्ह बँकेचे कार्य स्पष्ट करा. उत्तर, रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया ही भारताची केंद्रीय बँक असून तिची स्थापना 1 एप्रिल 1935 रोजी झाली. ती चलन व्यवस्थापन, पतधोरण अंमलबजावणी आणि वित्तीय स्थैर्यासाठी जबाबदार आहे. कार्य, चलनविषयक कार्य. चलन निर्गमन, रुपये 1 व त्यावरील सर्व नोटा जारी करणे आणि त्यांचा पुरवठा नियंत्रित करणे. 2. चलन स्थैर्य राखणे. महागाई व मंदीवर नियंत्रण ठेवण्यासाठी चलन पुरवठ्यात समायोजन करणे. ब. पतविषयक कार्य. बँकांना कर्ज पुरवठा करणे. Repo, reverse repo, bank rate, marginal standing फॅसिलिटीद्वारे निधी उपलब्ध करून देणे. CRR व SLR निश्चित करणे. बँकांची तरलता आणि स्थिरता राखणे. बँकिंग कार्य. सरकारची बँक केंद्र व राज्य सरकारशी खाती ठेवणे, कर्ज व्यवस्थापन करणे आणि सरकारी रोखे जारी करणे. शेवटचा कर्जदाता आर्थिक संकटात बँकांना तातडीचे कर्ज पुरवणे. नियमनात्मक कार्य. बँकांचे नियमन व देखरेख, परवाने देणे, तपासणी करणे आणि बँकिंग कायद्यांचे पालन सुनिश्चित करणे. परकीय चलन व्यवहार नियंत्रण, फॉरेक्स राखीव साठ्याचे व्यवस्थापन, आयात निर्यात देयके नियंत्रित करणे. विकासात्मक कार्य. ग्रामीण व सहकारी बँकिंग प्रोत्साहन, नाबार्ड व इतर संस्थांना आर्थिक सहाय्य, आर्थिक साक्षरता व डिजिटल व्यवहार प्रोत्साहन, UPI, NEFT, RTGS यांसारख्या आधुनिक पेमेंट पद्धतीचा विकास.